जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हरी आल्हाट. आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सचिव किरण शेजवळ यांचा मुलगा कुमार रितेश किरण शेजवळ यांच्या वाढदिवसानिमित्त महिलांना साडी वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष जनार्दन उर्फ अनिल बंगाळे, विभाग प्रदेश अध्यक्ष सुनील मगरे आणि डोंगरे मॅडम यांच्या हस्ते साडी वाटप करण्यात आल्या. या प्रसंगी हरिश्चंद्र मल्ले, सनी चव्हाण, सूरज शिरोळे, प्रदीप भगवते, नागेश मोरे, गुड्डू गुप्ता, अनिल सुतार, लक्ष्मण पानसाळ, अजय सुतार, कांचन शेजवळ, रोशना गायकवाड, सुगंधा पानसाळ, मंदा पानसाळ, वंदना शेजवळ, विद्या सुतार तसेच अनेक मान्यवर व महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहून वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व आशीर्वाद दिला. प्रतिनिधी आदित्य आल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.